नमस्कार मंडळी, मी अरुण जगदाळे. तर आमचे दादा आहेत, ते काजूचा व्यवसाय करतात. तर आपण पूर्ण माहिती घेऊया, ते कोणत्या प्रकारे व्यवसाय करतात, कसा व्यवसाय करतात. तर मंडळी, हा त्यांचा घर आहे. तर आपण जाऊया त्यांच्या घरी जाऊया. तर हे आमचे दादा आहेत, तर तुम्हाला सर्व माहिती देतील. पाहू शकता काजू. तर दादा आपल्याला पूर्ण माहिती देतील, काजूच्या ज्या मशीन आहेत त्यांची पूर्ण आपल्याला माहिती देतील ते.
या. पहिली गोष्ट म्हणजे आपण एक रॉ माल म्हणून आपण विकत घेतो आणि या मशीनवरती बॉईल करतो. ही बघ, ही मशीन आपली आहे बॉईलची. ही मशीन बॉईलची आहे. इथे बॉईल होतात बिया. इथून बॉईल झाल्यानंतर दोन ते तीन तास ठेल्यामध्ये ठेवतो आम्ही. नंतर मग कटिंगमध्ये घेतो. कटिंगची मशीन आपल्या इकडे आहे. ते आपली चालू करून दाखवतो तुम्हाला. तुम्हाला चालू करून दाखवतो. आपली कटिंगची मशीन आहे, कटिंग.
पाहू शकता कशी कटिंग होते. तर ह्या मशीनमध्ये मित्रांनो कटिंग होते काजूची बी. तर आपल्याला दुसऱ्या मशीनची माहिती देतील.
तिथे नंतर आपण ड्रायर करतो. ड्रायरची मशीन आहे. त्यामध्ये ड्रायर काय टाकायला लागतं त्या डिशमध्ये. या डिशमध्ये टाकायला लागतात बिया आणि मग ड्रायर होतात, ते गरम होतात.
ते किती हीटप्रमाणे गरम करायला लागतं?
तिथे आपल्याला तीनशे मिनिटं ठेवायला लागतात त्याच्यामध्ये. तीनशे मिनिटं ठेवले की नंतर गरम झालं की बाहेर काढून पॅकिंग करतो आपण.
तर मंडळी, साईड बिझनेस म्हणून तुम्ही चक्की पण टाकू शकता. तर दादाने आपल्याला खूप अशी चांगली माहिती दिलेली आहे. तर दादांचा खूप धन्यवाद मानतो मी. तर आपण दुसरे जे बिझनेस करणारे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काय अशी माहिती देऊ शकता दादा? थोड थोडक्यात माहिती द्या.
थोडक्यात माहिती म्हणजे त्या काजूचा बिझनेस लय चांगला आहे. मग का करणार आहे त्यांनी खरोखर करावं, कारण हे आपलं घरगुती आहे मशीन. आपला बा चाळीसचा बॉयलर आहे.
चाळीसचं हे घर घरगुती आहे.
तरी पण अ, मशीनसाठी किती खर्च येतो अंदाजे?
मशीनसाठी ते पण अडीच तीन लाख रुपये येतात खर्च, बस, जास्त काय खर्च नाही.
आणि वर्षातून असा किती आपण फायदा काढू शकतो अंदाजे?
फायदा त्याचा आपण जेवढं माल रॉ माल घेऊ त्याच्यावरती आहे. आपल्याला स्वतःला इन्व्हेस्टमेंट करायला लागते थोडीफार रॉ माल घ्यायसाठी. आता काय आपली काय स्वतःची आपली झाडं आहेत, त्यामुळं आपल्याला जास्त काही भारून घेता घेत नाही.
तर
आपणच घेऊ, आपली आहेत झाडं तर आपलाच माल येतो.
ओके, तर खूप खूप धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.